ही राखी पौर्णिमा आपण कधीपासून साजरी करतोय त्याचा इतिहास आपण पाहणार आहोत. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. बांधवांनो, राखी पौर्णिमेचा इतिहास याचा पुरावा महाभारतापासून हजारो वर्षाचा इतिहास आहे. त्याची एक कथा मी आज आपल्याला सांगणार आहे. आपण ध्यान देऊन ऐका हा इतिहास राखी पौर्णिमेचा. व्हिडिओ स्किप करू नका. आपलं जर बहिणीवरती प्रेम असेल ना तर अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. बांधव, भगवान श्रीकृष्णांना एक आत्या असते, एक म्हणजे दोन आत्या असतात, त्याच्यापैकी एक श्रुत देवी नावाची आत्या असते, चुलत आत्या असते. आणि या श्रुत देवी जी आत्या आहे ना, तिला एक मुलगा झालेला असतो. परंतु हा मुलगा ज्या वेळेला झाला त्यावेळेस हा विकृत जन्माला आलेला असतो, महाभयंकर खराब दिसतो. त्यावेळेला श्रुत देवी एका ज्योतिषाकडे गेली आणि त्यावेळेला त्या ज्योतिषाने सांगितलं की ह्या मुलाला ज्या व्यक्तीचा हात लागल्यानंतर हा मुलगा सुंदर दिसल, परंतु त्याच व्यक्तीच्या हात त्याचा मृत्यू होईल. बघा असं सांगितलं. आणि पुढे हे ऐकून श्रुतदेवी आपली घरी निघून आली. आणि पुढे काही दिवसानंतर भगवान श्रीकृष्ण आपल्या आत्याची भेट घ्यायसाठी आले त्या ठिकाणी. आणि आल्यानंतर आत्या मुलगा झाला होता आणि त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी त्या मुलाला हातामध्ये घेतलं. जसं हातामध्ये घेतलं तसा भगवान श्रीकृष्णांचा हात लागला म्हणजे त्यावेळेला हा मुलगा अतिशय सुंदर आणि तेजस्वी दिसू लागला. हा शिशुपाल त्याचं नाव, शिशुपाल तर तेजस्वी दिसू लागला. त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांच्या आत्याला फार आनंद झाला श्रुतदेवीला. परंतु श्रुतदेवीला तो इतिहास मागचा आठवला, ज्योतिषाने सांगितलेला की ज्याचा हात लागल्यानंतर शिशुपाल चांगला दिसेल, परंतु त्याच व्यक्तीच्या हातून त्याचा मृत्यू होईल. हे सगळं आत्याच्या ध्यानात आलं आणि आत्यानं भगवान श्रीकृष्णाला सांगितलं की याला तू मारू नकोस. ही सगळी कहाणी सांगितल्यानंतर भगवान श्रीकृष्णाने सांगितलं की मी ह्याला मारू नकोस असं होऊ शकत नाही, परंतु याचं मी 100 अपराध माफ करेल. ज्या वेळेला याचं 100 अपराध होत्याल त्यावेळेलाच मी याला मारेल. हे बोलणं ऐकून भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी निघून गेले सांगून. पुढे ठराविक काळ गेल्यानंतर शिशुपाल मोठा झाला, ताकदवान होता तो बी. मोठा झाल्यानंतर तो चेदी नावाच्या राज्याचा राजा बनला बघा. पण हा शासक फार क्रूर होता, क्रूर राजा तयार झाला, क्रूर एकदम. तिथल्या जनतेला भरपूर त्रास देत होता, साधू ऋषी मुनी आणि सगळ्यांना त्रास देत होता. पुढं काही काळ झाल्यानंतर हस्तिनापूरमध्ये खूप मोठा एक कार्यक्रम होता, सभा होती दरबारामध्ये. सगळ्या राजे महाराजे त्या ठिकाणी बोलवले होते. पांडुपुत्रांनी भगवान श्रीकृष्णाला सुद्धा आमंत्रण दिले होते. ज्यावेळेला भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी आले आणि त्यावेळेला शिशुपाल सुद्धा त्या ठिकाणी आला होता. आणि ह्या शिशुपालने भगवान श्रीकृष्णांचा भरपूर असा अपमान केला, भरपूर वेळा अपमान केला. त्या दिवशी दरबारात सुद्धा अपमान त्यानं चालूच केला, अपमान करायचं. ज्या वेळेला त्याचे 100 अपराध त्या ठिकाणी पुरे झाले त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी आपलं सुदर्शन चक्र सोड आणि त्या शिशुपालचं मुंडकं ओढून दिलं दरबारामध्ये. खलास झाला शिशुपाल. नंतर ते सुदर्शन चक्र परत माघारी आलं, भगवान श्रीकृष्णांच्या करंगळी येऊन बसलं. त्यावेळेला ते सुदर्शन चक्राचा भाग लागला भगवंताच्या करंगळीला आणि करंगळीतून रक्त यायला लागलं. आणि त्यावेळेला हे दृश्य सगळी बघत होती, परंतु त्यावेळेस द्रौपदी धावत आली पळत आणि स्वतःची आपली जी साडी आहे त्या साडीचा काठ फाडून भगवंताची करंगळी बांधून टाकली. त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं द्रौपदीला की तू माझं करंगळीतून येणार रक्त तू केलंस, आजपासून पुढे तुझ्यावर कुठलं बी संकट येऊ दे, त्यावेळेला तू फक्त मला आवाज दे, तुझा भाव या ठिकाणी हजर राहील आणि तुला मदत करेल. पुढं काही काळ झाल्यानंतर पण महाभारत सगळ्यांनी बघितलेच, भावाभावांचं राज्यासाठी भांडणं झाली आणि त्यावेळेला ह्या कौरवांनी द्रौपदीचा अपमान केला, द्रौपदीचं वस्त्रहरण करत होते कौरव. त्यावेळेला द्रौपदीनं आपल्या भावाला आवाज दिला भगवान श्रीकृष्णाला आणि भगवान श्री बघा ही द्रौपदीची लाज त्या ठिकाणी वाचवली. बांधवांनो, तेव्हापासून बघा हा रक्षाबंधन हा सण साजरा करायला लागले सगळी लोक. या सृष्टीचा परमात्मा यांनी हे नातं लावून दिले आपल्याला. बहीण भावाचं नातं निभावले, देवानं निभावलं, मग आपण निभावाय काय हरकत आहे का? रक्षाबंधनच्या दिवशी आपल्या बहिणीकडे जा किंवा बहीण आपल्याकडे येईल, पण राखी बांधून घ्या. नुसतीच राखी बांधून न घेता राखी बांधल्यानंतर जीवनभर तिची सुरक्षा करण्याचं काम हे भावाचं आहे. हे नातं आपण सर्वांनी टिकवावं, म्हणून आपल्या बहिणीचं संरक्षण पण करा. बांधवांना ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त आपण ही माहिती शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.